एकदा एका गावात सरिता नावाची एक गोड मुलगी राहत होती. तिचं लग्न एका मोठ्या घरात झालं. तिचा नवरा खूप चांगला होता, पण तिची सासू खूप कडक स्वभावाची होती. सरिताला रोज सकाळी लवकर उठून सगळ्यांची कामं करावी लागत. सासूबाई तिला नेहमी तुला काहीच येत नाही, माझ्या मुलासाठी तू चांगली नाहीस असं बोलत. सरिताला खूप वाईट वाटायचं, पण ती काहीच बोलत नसे. एक दिवस सरिताच्या घरी तिची आई आली. आईने पाहिलं की सरिता खूप उदास आहे. तिने सरिताला विचारलं, काय झालं बेटा, तू ठीक आहेस ना? सरिताने रडत रडत सांगितलं, आई, सासूबाई मला खूप त्रास देतात, मला इथं राहायचं नाहीये. आईने सरिताला समजावलं, बेटा, थोडं सहन कर. प्रत्येक नात्यात थोड्या अडचणी येतात. तू फक्त आपलं काम करत राहा आणि त्यांना प्रेमाने जिंकून घे. आईच्या बोलण्याने सरिताला धीर आला. तिने ठरवलं की ती सासूबाईंना त्यांच्याच मार्गाने उत्तर देईल. सरिताने दुसऱ्या दिवसापासून सासूबाईची जास्त काळजी घ्यायला सुरुवात केली. ती त्यांच्यासाठी गरम पाणी ठेवायची, त्यांचे आवडते पदार्थ बनवायची आणि त्यांना दुखलं खुपलं तर त्यांची सेवा करायची. सुरुवातीला सासूबाईंना याची काहीच फरक पडला नाही, पण हळूहळू त्यांना सरिताच्या प्रेमाची जाणीव झाली. एक दिवस सासूबाई आजारी पडल्या. सरिताने दिवसरात्र त्यांची सेवा केली तेव्हा सासूबाईंना आपली चूक लक्षात आली. सासूबाईंनी सरिताला जवळ बोलावलं आणि म्हणाल्या, माझ्या चुकीची मला माफ कर. मी तुझ्यावर खूप अन्याय केला. तू माझ्या मुलीसारखी आहेस. सरिताने त्यांना प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाली, काही नाही सासूबाई, तुम्ही माझ्या आईसारखे आहात. त्या दिवसापासून त्या दोघीमध्ये एक सुंदर नातं तयार झालं. सासू आणि सुनेचं नातं आता आई आणि मुलीच्या नात्यात बदललं. तात्पर्य, प्रेम आणि संयमाने कोणतंही कठीण नातं जिंकता येतं.